दिव्यांग मुलाचे हाल सहन न झाल्याने आईने मुलासह घेतला आत्महत्येचा निर्णय. हुलजंती ता. मंगळवेढा येथे दुर्दैवी घटना, पोलिसांकडून अकस्मात मृत्यूची नोंद. सोलापूर. जन्मतःच दिव्यांग असलेल्या मुलाचे हाल सहन न झाल्याने मानसिक तणावाखाली असलेल्या आईने आपल्या मुलासह विहिरीत उडी घेऊन आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना बुधवारी दुपारी हुलजंती ता. मंगळवेढा येथे घडली. या घटनेत अंबिका इराप्पा माळी, वय 33, आणि तिचा दिव्यांग मुलगा विशाल इराप्पा माळी, वय 9, या दोघांचा मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच मंगळवेढा पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. मयत महिलेचा दीर जकराया माळी यांनी दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की विशाल हा जन्मतःच दिव्यांग असून तो चालू, बोलू किंवा स्वतःहून काही करू शकत नव्हता. त्याचे पालनपोषण आई अंबिकाच करत होती. मुलाचे हाल पाहून ती मानसिक तणावाखाली गेली होती. बुधवारी दुपारी सुमारे 3 वाजण्याच्या सुमारास अंबिकाने आपल्या मुलासह विहिरीत उडी घेतली. गावकऱ्यांच्या मदतीने दोघांचेही मृतदेह बाहेर काढण्यात आले. प्राथमिक तपासात आईने तणावातून आत्महत्या केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास मंगळवेढा पोलिसांकडून सुरू आहे. पोलिसांकडून छत्रपती संभाजीनगर धूत हॉस्पिटल येथील सुप्रसिद्ध डॉक्टर आता आपल्या बीडमध्ये उपलब्ध. डॉक्टर जगदीश श्रीराम टेकाळे, MBBS, MD, मानसोपचार तज्ज्ञ, गोल्ड मेडलिस्ट, न्यूरोसायकियाट्रिस्ट, व्यसनमुक्ती तज्ज्ञ, सेक्सोलॉजिस्ट. मो. 9,51,85,51,503/9,54,56,15,352. महिन्याच्या दुसऱ्या व चौथ्या रविवारी बीड शहरात सकाळी 10.0 ते दुपारी 2.0 वा. Sai Gavate complex, DP road, doctor line, bus स्टँडच्या पाठीमागे, बीड. दुपारी 2.30 ते 6.0 वा. डॉक्टर विश्वास जोशी यांच्या दवाखान्यासमोर, प्रगती होमिओ क्लिनिक, धोंडीपुरा, टिळक रोड, बीड. खालील आजारांचे निदान व उपचार: डोकेदुखी, अतिचिंता व काळजी, सतत टेन्शन, घाबरटपणा, घाम सुटणे, थरकाप सुटणे, हाता पायात मुंग्या येणे. झोपेच्या समस्या: झोप न येणे, झोपेत चालणे, बडबड करणे, चक्कर येणे, दातखिळी बसणे. व्यसनाधीनता: दारू, तंबाखू, गुटखा, धूम्रपान. बालकांच्या समस्या: झोपेत लघवी करणे, हट्टीपणा, चिडचिडेपणा, अभ्यासात कमी, स्मृतिभंग, विसरभोळेपणा. लैंगिक समस्या: लवकर वीर्यपतन होणे, सेक्सची इच्छा न होणे, कमजोरी, स्वप्नदोष, स्क्रिझोफ्रेनिया व इतर मानसिक समस्या. नोंदणी व अधिक माहितीसाठी संपर्क मो. 8,23,73,53,737/8,18,28,39,922. डॉक्टर जयश्री श्रीराम टेकाळे, MBBS. मो. 7,74,39,90,988. श्रीराम टेकाळे, पूर्वगट शिक्षणाधिकारी, पाटोदा, शिरूर, बीड. मो. 9,07,53,87,638. जवाब दे नक्की येऊन.